इथं आहे का? तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच काही वेळापूर्वी आपल्याला फोन आलेला की एका शेडमध्ये एका सापानं अंडं खाल्लेले आणि तो तिथं बसलेला आहे. तर आत्ता आपण बघत असाल इथं शेड आहे आणि इथं आत्ता पोचलेलो आहे. गाव नेरली या परिसरात आहे आणि बघूया पवार वस्ती. आणि आपल्याला या मामानी फोन केलेला आहे. तर आपण बघूया कोणता साप आहे, काय आहे. कोणीकडे? हां, तुम्ही बघत असाल मग अशी काहीतरी प्रॉब्लेम झालेला आणि हा इथं बसलेला आहे, त्यांना अंड खाल्लेलं म्हणतात. आणि तुम्ही स्पष्ट बघत असाल त्याला इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा आणि मराठीत आपण त्याला नाग म्हणतो. आणि बसलेला आहे कसा तुम्ही बघत असाल, एकदम शांत बसलेला आहे, त्याची काही हालचाल वगैरे होईना. अंड खाल्लेलं आहे त्यानं. आपण त्याला आता रेस्क्यू करूया. शांत असल्यामुळे त्याला खूप वेळ लागणार नाही. आपल्याला मामानी याला काही न करता फोन केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानूया. आणि बेडूक, उंदीर, सरडे वगैरे खाण्याच्या पक्ष्यांचे आता पक्ष्यांचा आता हे घरटी बांधलेली आहे, त्यात अंडी खाण्यासाठी पक्ष्यांची पिल्लं खाण्यासाठी घराच्या आसपास असे धामण, नाग, ट्रिंकेट म्हणजे त्याला आपण मराठीत तस्कर, असे बिनविषारी, नागासारखी विषारी. आता ब्रीडिंग सीझन गोणच चालूच झालेला आहे आणि भरपूर न्यूजला पण बातम्या ऐकत आहे की भरपूर प्रमाणात स्नेक बाईट होत चाललेलं आहे. सापांचे चावण्याचे पुऱ्या लागल्यात न्यूजलाही. आता आपण त्याला काढूया. बघत असाल मित्रांनो, एकदम शांत आहे. खूपच वीक झाल्यामुळे भरपूर दिवस त्याला खाद्य मिळालं नसावं आणि आत्ता खाल्ल्यामुळे एकदम शांत बसलेलं आहे. स्किन बघत असाल तुम्ही, अंडी यानं 1 ते 2 तरी अंडी खाल्लेली आरामशीर.
भांडेकडे धरू का?
भांडा असतो त्याला काही नाही होत. एक पुढे दाखवते अंड खाल्लेलं आहे. आत्ता यानं फ्रेशमध्ये अंडी खाल्लेली तुम्ही बघत असाल इथे.
एकदम, त्यामुळे जास्त नाही. आपण पण त्याला शिस्तीत या बॅगमध्ये सोडूया, जेणेकरून तो उमेट करणार नाही. तो न काही त्रास देता जितक्या सोप्या पद्धतीने आपल्याला पकडता येईल, रेस्क्यू करता येईल तेवढं करूया. मध्ये लय हालचाल केली तर तो उमेट करणार. हलू नका कुणी. आपली इच्छा नाही उचलायची, पण त्याला आता स्पीडनं करतोय. खूपच मोठी साईज आहे. उमेट करणारच. बघत असाल,
मध्ये अंडी खाल्ली तशी ती.
उचलण्याची आपली इच्छा नव्हती, पण तो खूप पाळण्याचा त्यानं प्रयत्न केला. बाहेर नको, मैदानात घेऊया का?
तुम्ही काय माहिती आहे तिकडं
घेऊया, तो उमेट करणारच, थांबणारच नाही.
<clears throat> नाही थांबणार ते. मी ते काढतो ते.
तुम्ही बघा अशा तऱ्हेनं उमेट करत आहे. 1, 2, 3 अंडी यानं खाल्लेली आहेत.
तिकडे ठेवा.
इथं इथं दाखवा, अंडी दाखवा. या पुढे, इथे पाक पुढे दाखवा. बघत असाल कसे आहेत. आपली इच्छा नव्हती मित्रांनो, पण आता काही इलाज नव्हता आपल्याकडे, त्यामुळे आपण अशा तऱ्हेने हे केलं. तुम्ही साईज बघत असाल, मिनिमम 4.5-5 फूट याची लांबी असेल.
5 फूट असेल.
ते भरपूर दिवस उपाशी आहे. स्किनवरून कळतं. मगाशी जास्त गेला.
चालू का?
अशा पद्धतीनं मित्रांनो आपण रेस्क्यू केलेला आहे. आणि हे मामा यांनी आपल्याला फोन केलेला, न मारता आपल्याला फोन केल्याबद्दल यांचे धन्यवाद मानूया आपण. असेच जर आमचा व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ जसे आम्ही टाकत जाईन तसे तुम्हाला बघायला मिळतील. तर धन्यवाद.